श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता आज हे काय नवीन, तर आज आहे मस्तपैकी भज्जी करणार आहोत आम्ही, जे येळा अमावस्येला करतात ना ती भज्जी. तर ही आहे तुरीचे, आपले तुरीचे जे सोललेले सोले असतात ना, म्हणजे एक एक घेऊन आपण तुरीचे शेंगा सोलून काढतो ना, ते सोले धुवून घेतलेले आहेत. मेथीची भाजी आहे, कांद्याची पात आहे. आता आपण ह्याला वाफवून घेऊ, म्हणजे अशा डेगची असते ना त्याच्यामध्ये एक वेळेस वाफवून घेऊ, म्हणजे मग पुढली प्रोसेस तुम्हाला दाखवते. मध्ये आपण हे वाफवून घेऊ आणि मस्त हिरवी चिंच घालून करूया आज आपण. हिरव्या चिंचेची आणि लाल मिरच्याची भजी खूप छान होते. हे बघा अशी हिरव्या चिंचेची करूया म्हणून आपण मस्तपैकी. हे बघा वाफवून घ्यायचं म्हणजे असं थोडंसं पाणी टाकून कढईमध्ये असं वाफवून घ्यायचं, थोडंसं जास्तही गाळ करायचं नाही. आणि इकडे मस्त चिंचही वाफवून घेत आहोत आम्ही. आलं बघू शकता थोडंसंच घालायचं, जास्त सवय नाही, त्यामुळे बघा आलं थोडंसं आणि लसण टाकून ह्याचं आणि कोथिंबीर, आलं लसण कोथिंबीरचं आपण वाटण करून घेऊया, जे भजीला घालण्यासाठी खूप टेस्टी होते. फक्त आमच्या इथं लोणचं, आंब्याचं आणि भजी या दोनच गोष्टीला आम्ही आलं वापरतो. आम्ही आमच्याकडे आलं खातच नाहीत, आमच्याकडे फक्त लसण खातात. इथं कोथिंबीर आहे, मस्तपैकी भरपूरशी कोथिंबीर घालून ते फोडणीसाठी वाटण करून घेत आहे आई. हे बघू शकता ह्याच्यामध्येच आई वाफत आल्यात. आता थोडं शेंगदाण्याला जास्त लागत नाही म्हणून 4 शेंगदाणे असे थोडेसे आपले हिरवे वटाणे, मोठे वटाणे असतात ना तेही टाकायचं, थोडंसं छान होत्या, त्याच्यासोबतच वाफवून निघते. तर बघू शकता अशा प्रकारे वाफवून घेतलेलं आहे. पाणी जे असते ते घ्यायचं नाही, असं करून आपली जी झारी असते ना त्याच्यानं काढून घ्या, नुसतं येळून घ्या. हे असे छान सोले निघतात आणि ह्याला आता धुवायला जाऊ नका, म्हणजे ह्याची चव जाते धुतल्यानंतर. इतकं छान असं जर वाफवून घेतलेलं आहे ते पाणी तसं करायचं आणि हे काढून घ्यायचं. हे बघा इथं आलं लसण आणि कोथिंबीरची जिऱ्याची पेस्ट आहे, मोठी मोठी मेथीची भाजी, कांद्याची पात आणि इथं हिरवी चिंच आहे ज्यांना उकळून घेतलेली, तिला कोळून घेतलेली आहे असं छानपैकी. इथं आहे पातेलं. चला आपण आता करायला घेऊया भजी. आमची कर्नाटकी भजी आहे, ह्याच्यामध्ये आम्ही दोडके, वांगे, काकडी, गाजरं असे घालत नाही, एकदम गावरान पद्धतीची पारंपरिक पद्धतीने केलेली आहे भजी. तापायला ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. भरपूरसं जसं जास्त करतो तसं घ्यायचं आणि मग छान जिरा टाकून घ्यायचं. तेल तापलं की छान जिरा चटकू द्यायचं. हे बघा लसूण टाकून घ्यायचं. आलं लसण आणि कोथिंबीर जिऱ्याची पेस्ट आहे, हे पण टाकून घ्यायची ह्याच्यामध्ये. त्याच्यात तर आपण आलं लसण घातलं होतं, आणखी थोडंसं लसण राहिलं ना खूप छान वाटतंय म्हणून तसं टाकायचं. हे बघा असं छान करून घ्यायचं. घमाट इतका येतो की नाही, मस्त सुवास येत आहे. आलं लसणची पेस्ट ह्याला घातलं नाही खूप छान लागते, दुसरं कशाला आवडत नाही पण ह्याला खूप छान वाटते. असं छान तळू द्यायचं. मग आपण ही जे सोले सोलून हे उकडून घेतलेले आहेत ना, हे टाकून घेऊया त्याच्यामध्ये. आता हे बघा असे इतके मऊ झालेले आहेत, तुम्हाला मी दाखवते उकडून कशासाठी घेणं. हे बघा इतके छान, बघू शकता किती छान वाफले गेलेत, मस्त लागतात हे. थोडीशी हळद टाकायचं, फोडणीत हळद टाकली की खूप छान होते स्वयंपाक. थोडंसं मीठही टाकायचं, म्हणजे ते जे अद्रक लसूण आहे छान भाजलं जाते. मग हलकं जाते, नाहीतर जड होते एकदम, चलत नाही. मीठ टाकलं की हलकं जाते. ती सोली केलेली आहे ती टाकून घेऊया त्याच्यामध्ये. ते तर वाफवून घेतलेली आहे, तरी थोडंसं तेलामध्ये खालीवरी करून घ्यायचं, थोडंसं तेल त्याच्या अंगाला लागू द्यायचं. हे बघा असं मस्तपैकी, हे बघा किती सुवास येत आहे खरंच. तुम्ही अशा अशा पद्धतीने तुम्ही एक वेळेस नक्की कराच, तुम्ही बघा. वरती थोडीशी कोथिंबीर आणखी टाकायचं, चिरून जवळ ठेवूनच घ्यायची कोथिंबीर आणि थोडी थोडी टाकायची, चव येते त्या कोथिंबीरमुळे. हे बघा असं अशीच करतात. तुम्ही जर कर्नाटकामध्ये गेलात ना, ही भजी इतकी भारी लागते ना, याच्यामध्ये दुसरं काही राहत नाही, हे मात्र भरपूर राहतात एवढंच भाजीपाला. आता ही टाकायची मेथीची भाजी, अशी टाकून घ्यायची, पुन्हा चोपते ती, पहिले आपण टाकून तर घ्यायची. ती भाजी टाकलेली आहे आता त्याच्यावरती आता कांद्याची पात टाकून घ्यायची आपली. धुवून घेतलेले आहेत सर्व भाजीपाले. हे बघा आता ह्याच्यावर आपण झाकण लावून ठेवूया. असं छान चमच फिरवून घ्यायचं खालीवरी, एकदम मस्त सगळं अद्रक लसणचं सुवास त्या भाजीमध्ये उतरतंय. मग झाकण लावून ठेवूया आपण. असं कोथिंबीर भरपूर घालायचं म्हणजे छान होते. हे बघा ही पण उरलेली टाकू, अजून अजून लास्टला आपण टाकूया. पण असं हे बघा कसं चोपली आहे भाजी आणि किती हिरवीगार मस्त होऊ शकता. हे बघा, हे बघा लाल मिरची पावडर टाकत आहे आता आई. आईला चवीनुसार जसं म्हणजे आमच्या घरी जशी भजी लागते तशी करत आहे आई, म्हणजे जितकं मिरचू आपल्याला तिखट मिरच म्हणल्यासारखं. थोडी बेडकी पण टाकत आहे आणि आणखी थोडीशी हळद म्हणलं तर थोडंसं कलर एकदम छान आला ना, छान वाटतंय. आणि मीठ टाकायचं चवीनुसार. मीठ मिरचू याच्यामध्ये मिक्स होऊ देऊ आपण आणि छान फिरवून घ्यायचं. बघा किती सुवास येत आहे, एकदम मस्त वाटत आहे बघून. अशी पण भजी खूप छान लागते, करून बघा अशाही पद्धतीने, आमच्या पद्धतीने. हे बघा असं मस्त दमवायचं 10 मिनिट. जेवढं दमलं तेवढं ते जे मसाला आपलं जेवढं काही घातलेलं आहे ते त्याच्यामध्ये सुवास उतरते, तरच भजी एकदम छान लागते. हे बघा अशी
उसळ केल्यासारखं.
एकदम उसळ झाल्यासारखी झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पुढलं करूया प्रोसेस. चिंचचं पाणी आहे ना, हे पाणी टाकून घेऊया आपण आता ह्याच्यामध्ये. हे बघा असं कसं किती मस्त कलर येत आहे. तर पाणी लागत असलं तर ॲडजस्ट करून घ्या, थोडंसं पाणी टाकून, गरम पाणी टाकून. हे बघा असं तुम्ही बघू शकता इतकी भजी, इतकी भजी म्हणलं तर ही भजी म्हणतात येळवशीची, हीच आहे मेन त्याची जीव म्हणल्यासारखं.
शेजारला राहत्यात.
तर ही भजी 10 माणसाची आहे. तर बघू शकता इतकी 10 माणसाची भजी एवढी राहते बघा.
आता हे छान पाणी ॲडजस्ट करून घेतलेलं आहे. आता ह्याला शिजू द्यायचं. आणि आम्ही एक सांगते मी, आमच्याकडे हाटीव भजी करतात आमच्याकडं. आता काही जण ह्याच पातेल्यामध्ये पाणी घेऊन पीठ कालवतात, पण आम्ही तसं करत नाही. आता ह्या पाण्याला उकळी आल्यानंतर पीठ वैरून वैरून मग आम्ही त्याला हाटतो. किती सुंदर कलर आलेला आहे, मस्त पाण्याला उकळी आलेली आहे. आणि आता आम्ही हाटून घेतो. आई थोडंसं पीठ टाकून थोडं हाटून दाखवणार आहे, मग मी हाटते आणि आईवरून पीठ टाकते आहे. दोघी जणी पाहिजेच ह्या कामाला. हे बघा, अशा प्रकारे पीठ वैरून घ्यायचं आणि छान आता ॲडजस्ट होईपर्यंत आपल्याला कन्सिस्टन्सी त्याची तोपर्यंत पीठ घालायचं. घट्ट करून घ्यायची भजी. ही पुन्हा थंड झाल्यानंतर आणखी जास्त आवळते.
एक गाठ होईना माझ्या.
हे बघा, कुठं तरी गाठ राहिली आहे का बघा तुम्ही, एक तरी गाठ आहे का? ही सगळे सोले आहेत, म्हणजे जे आपले वटाणे तुरीचे सोले जे आहेत ना ते आहेत, दाणे आहेत ते सगळे. तर बघू शकता एक तरी गाठ आली नाही, उगं सुद्धा नाही. अशी भजी होत आहे एकदम मस्त. ह्याचं सुवास इतकं भारी येत आहे ना, खरंच खूपच भारी. मी किती वेळा म्हणले की व्हिडिओमध्ये तुम्ही बघा. हे बघा, कोथिंबीर वरून टाकायची, मस्त भरपूरशी कोथिंबीर टाकायची. आणि खरंच हे जे रानमेवा आहे ना, हे वर्षातून एकदाच ह्याचा सुवास मिळतंय. हे वर्षभर वाट बघतो ह्याची तर मिळत नाही, पण हे वर्षातून एकदा राहते. नक्की करा. हे आम्ही लहानपणापासून खाल्लेले आहोत म्हणून आम्हाला ह्याची खूप आवड आहे. तुम्ही सुद्धा अशा सुवासाचं, अशा वासाचं नक्की करून बघा, खाऊन बघा आणि कसं झालं होतं ते मला नक्की सांगा. भजी तुम्हाला सुद्धा ही कर्नाटकी भजी आहे, आवडली का नक्की सांगा. आणि मस्तपैकी भाकरी करायच्या, रोडगे भाकरीसोबत मस्त खायचं, सोबत आंबील. मी ताटसुद्धा दाखवेन मग. भाकरी भजी आणि आंबलीचं मजा कुठंच नाही. तर या मग भाकर भजी आंबील खायला आम्ही सुद्धा आता खातोच मग. शकता भाकर भजी आणि मस्त सोबतीला आंबलीचा ग्लास. तर कसा आहे मग बेत नक्की सांगा. आणि हे बघा, आम्ही आता सगळ्यांनी वाढून घेतलेलं आहे. आम्हाला मस्तपैकी आज छानपैकी असं पत्रवाळीमध्ये जेवायचं विचार होता, म्हणून असं मुद्दाम आम्ही असं घेतलेलं आहे जेवायला. कुठंतरी आपण मस्त शेतामध्ये गेलेले आहोत जेवायला, म्हणून तसं आम्हाला फिलिंग व्हाय पाहिजे होतं म्हणून तसं केलेलं आहे. तर बघा, भाकर भजी आणि सोबतीला आहे आंबलीचा ग्लास. तर मग या तुम्ही पण जेवायला, भाकर भजी खायला, आणि कसं वाटलं ते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जर कुठे शेतामध्ये गेलात ना तर तुम्हाला कळेल, असंच प्रकारे खातात शेतामध्ये. सोबतीला बाजरीचे उंडे असतात, खीर असते, सगळं काय असते. आज आम्ही थोडक्यात थोडकं केलेलं आहे. मग भजी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. धन्यवाद.